आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी, आजपासून खात्यात जमा होणार पेन्शन सात मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सेवानिवृत्ती हे आयुष्यातील एक महत्त्वाचे वळण असते. आयुष्यभर केलेल्या कामानंतर मिळणारा विश्रांतीचा काळ प्रत्येकाला सुकर व्हावा यासाठी आर्थिक सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची असते. या आर्थिक सुरक्षिततेमध्ये पेन्शनची भूमिका अनन्यसाधारण आहे. अलीकडेच भारत सरकारने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या ई पी एफ ओ माध्यमातून पेन्शनधारकासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे देशातील लाखो पेन्शनधारकांना दिलासा मिळणार आहे. या लेखात आपण ह्या निर्णयाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पेन्शनवाढीचे निर्णय. भारत सरकारने दोन हजार पंचवीसपासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेकडून ई पी एफ ओ देण्यात येणाऱ्या किमान पेन्शनमध्ये दोन हजार रुपयाची वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यापूर्वी किमान पेन्शनची रक्कम तीन हजार रुपये होती, जी आता वाढवून पाच हजार रुपये करण्यात आली आहे. ही वाढ म्हणजे सहासष्ट पॉईंट सदुसष्ट इतकी लक्षणीय वाढ आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो पेन्शनधारकाच्या जीवनमानावर सरक सकारात्मक परिणाम होणार आहे. पेन्शन वाढीची आवश्यकता. पेन्शन वाढीची आवश्यकता अनेक कारणामुळे निर्माण झाली होती. वाढती महागाई. सध्या देशात सर्वच क्षेत्रामध्ये महागाईचा भडका उडालेला आहे. दैनंदिन वापरातील वस्तू, अन्नधान्य, भाजीपाला, औषधे, वाहतूक, आरोग्यसेवा यासारख्या आवश्यक गोष्टीच्या किमतीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. घरभाडे, वीज बिल, पाणी बिल ह्यासारख्या नियमित खर्चामध्ये ही वाढ झाली आहे. अशा परिस्थितीत तीन हजार रुपये किमान पेन्शनमधून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे दैनंदिन खर्च भागवणे अत्यंत कठीण होत होते. वैद्यकीय खर्च. वयोवृद्ध व्यक्तींना अनेकदा वैद्यकीय उपचार, औषधे आणि नियमित तपासण्यासाठी मोठी रक्कम खर्च करावी लागते. वैद्यकीय सेवांच्या किमतीमध्ये झालेल्या वाढीमुळे तीन हजार रुपयाची पेन्शन अपुरी पडत होती. सामाजिक सुरक्षितता. पेन्शनधारकांना आर्थिक स्वावलंब आणि सन्मानाचे जीवन जगण्यासाठी पुरेशी आर्थिक मदत असणे महत्त्वाचे आहे. सरकारने हे लक्षात घेऊन सामाजिक सुरक्षितता मजबूत करण्याच्या दृष्टीने हा निर्णय घेतला आहे. पेन्शन वाढीचे स्वरूप. सरकारने पेन्शन वाढीचे स्वरूप पुढीलप्रमाणे निश्चित केले आहे. किमान पेन्शन किमान पेन्शन तीन हजार रुपयावरून पाच हजार रुपये झाली आहे. साधारणतः पेन्शन ह्याआधी जे पेन्शनधारक आठ हजार रुपये पेन्शन घेत होते त्यांना आता बारा हजार रुपये पेन्शन मिळेल. सरासरी वाढ. साधा सर्वसाधारणपणे ई पी एफ ओ पेन्शनमध्ये सरासरी पन्नास टक्के वाढ झाली आहे. पेन्शन वाढीचा आर्थिक भार. या पेन्शन वाढीमुळे सरकारवर निर सुमारे अठरा हजार कोटी रुपयाचा अतिरिक्त आर्थिक भार पडणार आहे. मात्र सरकारने ह्या रकमेची तरतूद अर्थसंकल्पात आधीच केलेली आहे. हे सरकारचे कर्मचाऱ्याप्रतीचे बांधिलकी दर्शविते. पेन्शन मिळवण्यासाठी नवीन अटी. पेन्शन वाढीसोबतच सरकारने काही नवीन अटी देखील लागू केल्या आहेत. या अटीची पूर्तता केल्यास पेन्शनधारकांना वाढीव पेन्शनचा लाभ मिळणार आहे. बँक खाते सक्रिय असणे आवश्यक. पेन्शनधारकाचे ज्या बँक खात्यामध्ये पेन्शन जमा होते ते खाते सक्रिय ॲक्टिव्ह असणे अत्यंत आवश्यक आहे. जर खाते निष्क्रिय असेल तर पेन्शन रक्कम जमा होणार नाही. त्यामुळे नियमितपणे बँक खात्याचा वापर करणे महत्त्वाचे आहे. आधार लिंकिंग. पेन्शनधारकाचे बँक खाते त्यांच्या आधार कार्डशी लिंक असणे अनिवार्य करण्यात आले आहे. जर बँक खाते आधारशी लिंक नसेल तर पेन्शनची रक्कम प्राप्त होण्यात अडचण येऊ शकतात. त्यामुळे जर आपले बँक खाते आधारशी लिंक असेल तर ते लवकरच लवकर लिंक करणे महत्त्वाचे आहे. के वाय सी अपडेट. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या वेबसाईटवर जाऊन आपले के वाय सी तपशील अपडेट करणे आवश्यक आहे. ह्यामध्ये नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि इतर महत्त्वाची माहिती अचूक असणे महत्त्वाचे आहे. मोबाईल नंबर लिंकिंग. पेन्शनधारकाचा मोबाईल नंबर त्याच्या ई पी एफ ओ खात्याशी आणि बँक खात्याशी लिंक असणे महत्त्वाचे आहे. ह्यामुळे पेन्शन संबंधित अपडेट, नोटिफिकेशन आणि ओ टी पी ह्या वेळेत मिळू शकतात. तसेच कोणतीही समस्या आल्यास ह्याबद्दल माहिती मिळण्यास मदत होते. पेन्शनधारकांनी काय करावे? वाढीव पेन्शनचा लाभ घेण्यासाठी पेन्शनधारकांनी पुढील पावले उचलावीत. K Y C update. E P F O अधिकृत website W W E P F I India dot government dot इनवर जा. ई सेवा टॅबवर क्लिक करा. पेन्शनधारक पर्यायावर क्लिक करा. तुमचा यू आय डी एन किंवा पी पी ओ नंबर प्रविष्ट करा. लॉग इन करून तुमचा के वाय सी तपशील अपडेट करा. बँक खाते तपासणी. ज्या बँक खाते खात्यात तुमची पेन्शन जमा होते ते खाते सक्रिय आहे की नाही हे तपासा. बँकेत जाऊन तुमचे खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे तपासा. जर लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करा. बँक खात्याचे विवरण अपडेट करून घेऊ घ्या. Mobile number update. E P F O पोर्टलवर तुमचा अद्ययावत मोबाईल नंबर नोंदवा. हा मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक. नियमित तपासणी. दर महिन्याला तुमच्या बँक खात्यात पेन्शन जमा होते की नाही हे तपासत राहा. कोणतीही समस्या आल्यास लवकरात लवकर ई पी एफ ओ कार्यालयाशी किंवा तुमच्या बँकेशी संपर्क साधा. पेन्शनचे वाढीचे फायदे. सरकारच्या ह्या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे होणार आहेत. आर्थिक सुरक्षता. वाढीव पेन्शनमुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षता मिळणार आहे. महागाईच्या वाढत्या परिस्थितीत पाच हजार रुपयाची किमान पेन्शन त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास मदत करेल. चांगले आरोग्य. वाढीव पेन्शनमुळे सेवानिवृत्त कर्मचारी त्यांच्या आरोग्यावर अधिक खर्च करू शकतील. वैद्यकीय तपासण्या, चांगल्या दर्जाची औषधे आणि पौष्टिक आहार घेऊ शकतील. मानसिक शांती. आर्थिक चिंता कमी झाल्याने पेन्शनधारकांना मानसिक शांती मिळेल. त्यांना त्यांच्या मुलावर अवलंबून राहण्याची गरज कमी भासेल. सामाजिक सहभाग. पे वाढीव पेन्शनमुळे सेवानिवृत्त कर्मचारी सामाजिक कार्यक्रमामध्ये अधिक सहभागी होऊ शकतील. सामाजिक कार्य, धार्मिक कार्यक्रम, कुटुंबासोबत प्रवास यासारख्या गोष्टीवर चर खर्च करू शकतील. भव कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या पेन्शनमध्ये केलेली वाढ ही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी खरोखरच आनंदाची बातमी आहे. किमान पेन्शन तीन हजारावरून पाच हजार रुपये केल्याने त्यांच्या जीवनमानात नक्कीच सुधारणा होईल. मात्र ह्या वाढीचा लाभ घेण्यासाठी पेन्शनधारकांनी सरकारने लागू केलेल्या अटीची पूर्तता करणे महत्त्वाचे आहे. बँक खाते सक्रिय ठेवणे, Aadhaar linking, K Y C update आणि मोबाईल नंबर लिंकिंग ह्या गोष्टी पूर्ण केल्यास वाढीव पेन्शनचा निश्चितपणे लाभ मिळेल. सरकारच्या ह्या निर्णयामुळे देशातील लाखो पेन्शनधारकांना दिलासा मिळणार आहे. त्यांच्या सेवानिवृत्तीचे जीवन एक अधिक सुखकर आणि आनंददायी होण्यास मदत होईल. हा निर्णय देशातील कर्मचाऱ्याप्रती सरकारच्या संवेदनशीलतेच्या आणि त्यांच्याप्रती असलेल्या आदराचे प्रतीक आहे.